मुखातून शब्द निघतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय! गणपती बाप्पा! ओम नमो पार्वती पते! हर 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 हर. ही पावनभूमी संभाजी महाराजांची आणि संभाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सामन्याच्या दिशेने वळतोय. पहिली रेड खेळण्यासाठी इथे दाखल झालेला खेळाडू पाहायला मिळाला. सिंहगड संघाचा हा सिंह आहे, ज्याच्या माध्यमातून पहिली रेड इथे केली जाते. थोडंसं जज केलं जाईल, कारण फर्स्ट हाफचा खेळ चालू आहे, त्यामुळे एकमेकांचा अंदाज इथे घेतला जाईल. कसं फुटवर्क कोणत्या खेळाडूचं कशा पद्धतीने आहे हे इथे पाहिलं जाईल आणि त्यानंतर घमासान युद्धाला खरी सुरुवात होईल. या स्पर्धेतला पहिला सामना आणि सर्वप्रथम आयोजकांचा आणि नियोजकांचं विशेष इथे कौतुक असेल. अतिशय अप्रतिम आयोजन नियोजन या स्पर्धेच्या निमित्ताने इथे आपण पाहतोय. या दरम्यान ऍक्टिव्हेशन रेड पाहायला मिळाले, left corner to right corner आणि मध्य साखळीच्या दिशेने एंटर करण्याचा प्रयत्न, परंतु तेवढा चालाख इथे पाहायला मिळाला तो defence. No advance, no advantage. Safely खेळ आहे. रेड व्हॅलिड केले, माघारी परत आहे, सुरक्षित आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. एम्प्टी रेड पाहायला मिळाली. याच दरम्यान यावेळी सिंहगड चॅलेंजर संघाकडून दाखल झालेला खेळाडू, मजबूत देहयष्टी, जबरदस्त हेअरस्टाईल आणि एक पॉझिटिव्ह बॉडी लँग्वेज इथे पाहायला मिळते. फुल हाऊस क्रीडांगण येथे, 7चा डिफेन्स इथे पाहायला मिळेल. हो, यावेळी कव्हरमध्ये खेळणारा खेळाडू जर्सी क्रमांक 01 इथे झालाय गारद. पहिला धक्का, पहिला हादरा. मोहरा क्रीडांगणाच्या बाहेर. एक पॉईंट इथे मिळणार आहे तो सिंहगड चॅलेंजर संघाला. Point table on, point table इथे ऑन झालाय, परंतु याला प्रतिउत्तर कसं देतोय सिंहगड चॅलेंजर संघ ते इथे पाहणं आवश्यक असेल. यावेळी रायगड योद्धा संघाकडून दाखल झालेला खेळाडू. ओ यस, यावेळी ड्रॅग टू टच केलंय, ड्रॅग टू टच केले कोपरा रक्षकाच्या दिशेने, थोडंसं स्लाइड केलं, टच केलं आणि माघारी परत आहे. एक अप्रतिम फुटवर्क इथे पाहायला मिळते आणि या चढाईपटूचं फुटवर्क इथे मोस्ट इम्पॉर्टंट असणार आहे, कारण तुम्ही कशा पद्धतीने पायाचा वापर करता, हाताचा वापर करता, यावरती तुमचं कौशल्य अवलंबून असतं. आणि यावेळी अप्रतिम असं ड्रॅग टू टच इथे पाहायला मिळालंय. या दरम्यान जर्सी क्रमांक 7 अक्षय देवळीला इथे आपण पाहतोय. चांगली उंची लाभलेला खेळाडू रेड व्हॅलिड करेल, थोडासा वेळ घेईल, मिडल लाईन क्रॉस करेल, माघारी परतेल. कोणताही मोठा पराक्रम किंवा मोठा रिस्क घेण्याचा प्रयत्न इथे केला गेला नाही. सेफली खेळतोय, माघारी परतोय. एम्प्टी रेड पाहायला मिळते. यावेळी तगडं आव्हान मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेला रायगडचा हा टायगर आहे. दमखम त्याला दाखवायचा आहे, बहारदार खेळ ते करायचं आहे, तर आपल्या संघाला पहिली विजयी सलामी द्यायची आहे आणि त्यासाठी इथे चांगला खेळ होणं अपेक्षित असणार आहे. 6चा डिफेन्स आहे, दोन दोनच्या साखळ्या युविसाठी करण्याचा प्रयत्न. कॉर्नरिंगचा खेळाडू जर्सी क्रमांक 10 आणि त्यांचा शिकार रितेश डाबर मैदानाच्या बाहेर. पॉईंट गोज टू रायगड योद्धा. रायगडचा टायगर आणि त्याच्या माध्यमातून हाताचा केला गेलेला भरपूर वापर. कॉर्नरिंगचा खेळाडू जर्सी क्रमांक 10 मैदानाच्या बाहेर. एक पॉईंट इथे मिळालाय तो रायगड योद्धा संघाला. दमखम दाखवायचंय आणि त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचे आणि ते प्रयत्न इथे सुरू झालेत. घमासान युद्धाला इथे सुरू. आणि या दरम्यान साईड अटॅक पॉवरफुल, पहिला साईड अटॅक.
लेफ्ट कॉर्नर वरून पाहायला मिळते. कम्प्लिटली येतोय, थाईच्या दिशेने अटॅक करतोय. रायडरला संधी मिळत नाहीये. Successful tackle, point goes to Raigad योद्धा. रायगड योद्ध्याच्या खात्यामध्ये जोडला गेलेला पॉईंट इथे पाहायला मिळणार आहे. रायगड योद्धा संघाकडून चढाईपटू, चारचा डिफेन्स इथे पाहायला मिळेल. सुरुवात अतिशय अप्रतिम पाहायला मिळाले. एका बाजूला 3 पॉईंट तर एका बाजूला 1 पॉईंट. सिंहगड चॅलेंजर 1 गुणांवरती, रायगड योद्धा 3 गुणांवरती ते पाहायला मिळतोय. आणि पुन्हा एकदा त्यांनी हँडटिकचे कमाल पाहायला मिळाले. अफलातून रेड इथे बनावी लागेल यावेळी रायगड योद्धा संघाच्या माध्यमातून. आणखीन एक हँडटचची कमाल इथे पाहायला मिळते. 1 पॉईंट इथे मिळेल रायगड योद्धा संघाला. पहिल्याच काही मिनिटांमध्ये सिंहगड चॅलेंजर संघ संकटामध्ये येतो की काय, पडलेला प्रश्न. आणि या पडलेल्या प्रश्नाचं उत्तर इथे मात्र आपल्याला पाहावं लागेल. सिंहगड संघाकडून जर्सी क्रमांक 3 यावेळी मैदानाच्या आतमध्ये प्रणव गेल्ले इथे दाखल झालेला पाहायला मिळतोय. प्रणवची चाल क्रॉस करतोय, माघारी परतेल. Super tackle on, super tackle on असताना रायगडचा टायगर इथे दाखल झालाय. सागर काष्टे, सागर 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 पुन्हा एकदा यावेळी लेफ्ट कॉर्नर म्हणून चढायला सुरुवात करेल. राईटला साखळी पाहायला मिळते आणि यावेळी राईट कॉर्नर येतोय. लेफ्ट हँड वर करण्याचा प्रयत्न. या स्टार्ट झालाय. कोपरा रक्षक मैदानाच्या बाहेर जाईल. आणखी एक पॉईंट इथे मिळेल रायगड योद्धा संघाला. अफलातून हँडवर्क इथे पाहायला मिळालं. चपळता आहे, पायाचा आणि हाताचा पुरेपूर वापर करताना पाहायला मिळाला. त्यामुळे सक्सेसफुल ठरला तो सागर काष्टे. आणि या दरम्यान जर्सी क्रमांक 3 आहे जो डावा ठोकतोय प्रणव वेल गेले. यावेळी डावा ठोकताना पाहायला मिळतोय. फुल हाऊस क्रीडांगण, अतिशय दमदार सुरुवात सागर योद्धा रायगड योद्धा आणि त्यानंतर केला गेलेला अटॅक पाहायला मिळते. ऑल आउट. सिंहगड चॅलेंजर संघाचं चॅलेंज इथे समाप्त. प्रतिम झालेली सुरुवात इथे पाहायला मिळते आणि त्याच दरम्यान यावेळी चढाई करण्यासाठी दाखल झालेला सिंहगड चॅलेंजर संघाचा खेळाडू. फुल हाऊस क्रीडांगण आहे हे रायगड योद्धा संघाचं. पहिल्याच काही मिनिटांमध्ये ऑल आउट करण्याची क्रीडा या संघाने केली आहे आणि यावेळी डाव्या कोपऱ्यामध्ये खेळण्याचा प्रयत्न आहे. लेफ्ट कॉर्नरला अटॅक करण्याचा विचार आहे आणि तेवढाच लक्षपूर्वक खेळ कव्हरच्या दिशेने इथे आपल्याला पाहायला मिळतोय. कोणताही पॉईंट न घेता सुखरूप आपल्या क्रीडांगणामध्ये परतला. एम्प्टी रेड, कोणतीही रिस्क इथे घेतली नाहीये. थोडासा संयम दाखवतोय, परंतु इथे संयम नाही तर आक्रमणाची गरज आहे. आपला संघ 8 गुणांनी पिछाडीवरती आहे, त्यामुळे नो संयम, इथे तुम्हाला आक्रमण करावं लागेल. यावेळी रायगड योद्धा संघाकडून दाखल झालेला खेळाडू इथे आपल्याला पाहायला मिळतो. जर्सी क्रमांक 9 हर्ष जठार. हर्ष जठार यावेळी चढाई करण्यासाठी इथे दाखल झालाय. ओ येस, बॅक टू टच करण्याचा प्रयत्न होता कॉर्नरच्या दिशेने. मिडल लाईन वरती क्रॉस करतोय, माघारी परततोय. एम्प्टी रेड ते पाहायला मिळाली. सुरक्षितपणे क्रीडांगणात परतलेला पाहायला मिळतोय आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी अजिंक्य रेवाळे. नावात अजिंक्य आहे, संघाला अजिंक्य ठेवण्यासाठी अजिंक्यला इथे लढावं लागेल, भिडावं लागेल, पॉईंट मिळवावं लागेल. ओ कॉर्नर अटॅक, यावेळी कव्हर चाइल्ड इथे परतले होते. इथे मिस्टेक झाले, मिस्टेक नाही तर चूक झाले. आणि या स्पर्धेतील पहिली सुपर रेड, 3 पॉइंट.
ईंट का जवाब पत्थर से. यावेळी कसं झालं, पहिल्या नियंत्रणामध्ये खेळताना इथे दिसला आणि त्यानंतर गिअर बदलला. इथे चूक झाली ती कव्हरची. कव्हर अटॅक फ्रंटला आला, परंतु लॉबीचा पुरेपूर वापर आणि त्यानंतर मिडल लाईन क्रॉस करण्यास सक्सेसफुल ठरला आणि त्यामुळे सुपर रेड या स्पर्धेतली पहिली इथे पाहायला मिळते ती सिंहगड चॅलेंजर्स संघाकडून. चढाई करताना आपल्याला पाहायला मिळतो हा खेळाडू. रेड बॅलेन्स करतोय, मिडल लाईन क्रॉस करून सुखरूप आपल्या क्रीडांगणामध्ये परतलेला पाहायला मिळालाय. प्रत्युत्तर देण्यासाठी इथे तयारी करताना सिंहगड चॅलेंजर संघ, कारण महत्वपूर्ण तीन मोहरे यावेळी मैदानाच्या बाहेर आहेत. इथे ऍडव्हान्टेज मिळेल, कारण रायगडचा टायगर, बेस्ट रायडर जो डोकेदुखी ठरला होता सिंहगड संघाला, तो यावेळी मैदानाच्या बाहेर आहे. त्याच दरम्यान केली जाणारी चढाई, जर्सी क्रमांक 7 अक्षय देवळे रेड बॅलेट करून माघारी परतले आणि याच दरम्यान पुन्हा एकदा इथे आपल्याला चढाई करताना दिसणार आहे सागर काष्टे. रेग्युलर रेड 25 पर्व. तुम्ही सागर काष्टे मैदानाच्या आतमध्ये. Do or die, करा किंवा मरा, अन्यथा मैदानाच्या बाहेरचा रस्ता धरा. हे समीकरण असतं. 30 सेकंद रायडर असतात आणि या 30 सेकंदामध्ये पॉईंट घेणं आवश्यक असतं. पॉईंट घेतला तर मैदानाच्या आत, पॉईंट नाही घेतला तर मैदानाच्या बाहेर. आणि हे वैशिष्ट्य राहिले त्या रेडचं. दोन एम्प्टी रेड झाल्यानंतर येणारी तिसरी रेड कंपल्सरी पॉईंटसाठी. मिडल लाईनच्या दिशेने, मिडल लाईन क्रॉस झालेली आहे का? परंतु नाहीये. टॅकल पाहायला मिळतोय. महत्वाचा बॉल इथे झाला. सिंहगड चॅलेंजर्स संघाच्या खात्यामध्ये जोडला जाणारा एक पॉईंट. एकीचं बळ मिळालं फळ. रायडर आता तू मैदानाच्या बाहेर पळ. शानदार अटॅक पाहायला मिळतोय. एकजूट पाहायला मिळाली. That's called kabaddi. हे महत्वाचं आहे. सांघिक खेळ करत असताना तुमची एकजूट खूप महत्वाची असते आणि ती एकजूट इथे पाहायला मिळते. याच दरम्यान तीनचा डिफेन्स रायगड योद्धा संघाच्या क्रीडांगणामध्ये पाहायला मिळेल आणि त्या दरम्यान हा रायडर कॉर्नर अटॅक, डबल माइंडेड, दुविधा मनस्थितीमध्ये पाहायला मिळतो तो कोपरा रक्षक. आत्मविश्वास कमी, उत्साह जास्त आणि या उत्साहाच्या पायी स्वतःला गमावतोय. मैदानाच्या बाहेर जाईल. एक पॉईंट इथे मिळेल सिंहगड चॅलेंजर संघाला. अतिशय अप्रतिम चाललेली लीग आणि लीगचा पहिला प्रारंभ, पहिला आरंभ, घमासान युद्ध आणि एकमेकाला दिलं जाणारं एक तगडं आव्हान, तगडं उत्तर इथे पाहायला मिळते. यावेळी रायगडच्या योद्धा संघाकडून दाखल झालेला खेळाडू इथे आपल्याला पाहायला मिळेल. रेड बॅटिंग करेल, मिडल लाईनवरती येईल, वेळ घेईल, माघारी परतेल आणि यावेळी बोनस पॉईंट आहे. ज्यावेळी पगारावरती भागत नाही ना, त्यावेळी बोनसचा वापर करायचा असतो आणि तेच इथे पाहायला मिळालं. टचिंग पॉईंट मिळाला नाही, बोनस घेतला, माघारी परतला, पण पॉईंट घेतला. पॉईंटची आवश्यकता आहे आणि तो पॉईंट इथे घेतला जातोय. शेवटचे दोन खेळाडू मैदानाच्या आतमध्ये असताना आणि या दरम्यान जम्प केलंय, परंतु थ्रो करण्याचा प्रयत्न, कॅच करण्याचा प्रयत्न असफल ठरेल. ताकद कमी, त्यामुळे सक्सेसफुल ठरली रेड. पॉईंट इथे मिळतोय सिंहगड चॅलेंजर संघाला. काय चाललंय सामना, काय चाललाय मुकाबला, काय पाहायला मिळतंय युद्ध रणसंग्राम कबड्डीचं. वाघजाईच्या या पावन भूमीमध्ये खेळ मर्दानी छातीचा, महाराष्ट्राच्या मातीचा, तुमचा आमचा आवडता खेळ कबड्डी खेळ.
ते झाले होते ना.
याच दरम्यान इथे आपण पाहतो left corner to right corner येण्याचा चाललेला प्रयत्न. एक चांगलं फुटवर्क आहे, परंतु सर्व्हिस लाईन मध्ये खेळण्याचा प्रयत्न. कॉर्नर, येस, अफलातून शानदार.
कोशिश, परंतु तेवढा तगडा डिफेन्स आणि इथे ऑल आउट. याला म्हणतात जशी शानदार खेळी पाहायला मिळाली. पहिल्या काही मिनिटांमध्ये रायगड योद्धा संघाने अटॅक केला, ऑल आउट केलं सिंहगड चॅलेंजर संघाला, परंतु त्यानंतरच्या पुढच्याच काही मिनिटांमध्ये सिंहगड चॅलेंजर संघाने ऑल आउट केलंय रायगडच्या योद्धाला. म्हणजे शिकार तुम्हाला जशी करता येते तशी आम्हालाही करता येते हे दाखवण्याचा प्रयत्न दोन्ही संघांच्या डिफेंडरकडनं झालेला पाहायला मिळतोय. या दरम्यान चढाई करताना एक चांगली उंची लाभलेला हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. जर्सी क्रमांक सागर काष्टे यांच्यासाठी. तर सागरच्या सातत्यपूर्ण केल्या गेलेला फर्स्ट हाफमधील चढाया, परंतु त्यानंतर शानदार अटॅक पाहायला मिळतोय. पॉईंट टेबल 10 ऑल, 10-10 इक्वल पॉईंट टेबल असताना पुन्हा एकदा रायगडचा टायगर सागर काष्टे मैदानाच्या आतमध्ये. 2-1 2-2ची फील्ड आणि यावेळी राईट कॉर्नरला खेळण्याचा इरादा जिथे आपल्याला पाहायला मिळतोय तो अक्षय देवळे कोपरा रक्षक, तर दुसऱ्या बाजूला तेवढ्या ताकदीने खेळण्यासाठी इथे दाखल झालेला खेळाडू पाहायला मिळेल. सागर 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 टर्न घेतोय, गिरकी घेतोय, फिरकी घेतोय, परंतु यावेळी तेवढा तगडा डिफेंडर इथे पाहायला मिळतोय. सागर कोणताही पॉईंट घेता माघारी परतलाय, मध्यंतरासाठी थांबवला गेला.
धन्यवाद सर.
सहर्ष सहर्ष स्वागत राहील. येस, दुसऱ्या सत्रामध्ये होतो पॉईंट टेबल 10 ऑल असताना या रायगडचा टायगर पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये दाखल होतो सागर काष्टे. सागर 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 सागरला थांबून चालणार नाहीये. पॉईंटची आवश्यकता, पॉईंट टेबल इक्वल आहे, बॅलन्स आहे, दोन्ही संघाला समान संधी असेल. ज्याचे प्रयत्न बेस्ट तो सर्वश्रेष्ठ आणि ते प्रयत्न कोणते बेस्ट होत आहेत. हो, यावेळी अटॅक पॉवरफुल. सिंहगड चॅलेंजर संघाचा अटॅक, चेन अटॅक आहे. ज्या पद्धतीने साखळी टर्न झाली, थायमध्ये अटॅक केला गेला, लॉक केलं गेलं, सागर कम्प्लिटली जकडला गेला आणि बाहेर परतण्याची संधीच इथे मिळाली नाहीये. एक स्किलफुल केला गेलेला टॅकल सिंहगड चॅलेंजर संघाकडे ते पाहायला मिळतोय. 6चा डिफेन्स पाहायला मिळेल रायगडच्या योद्धा संघाकडे. सिंहगड चॅलेंजर संघाने एक तगडं चॅलेंज इथे उभं केलंय. दोन्ही मानाचे समजले जाणारे हे स्वराज्याचे गड आहेत, पण तेवढी चांगली लढत यांच्याकडे इथे आपल्याला पाहायला मिळते. स्पर्धेचं आयोजन ज्यावेळी आपण करत असतो, लीग स्पर्धा घेण्याचं कारण काय माहितीये का मित्रांनो? आपल्या 10-5 पंचक्रोशीतल्या दशकोत्तर मुलांना एकत्र आणणं, त्यांचा खेळ कुठेतरी बहरवण्यासाठी दिली जाणारी संधी असते आणि याच्यातनंच एखादा उत्कृष्ट खेळाडू तयार होत असतो आणि तो तयार करण्याचा प्रयत्न या मंडळाकडनं केला जातोय या लीगच्या माध्यमातून. या दरम्यान यावेळी चढाई करण्यासाठी जर्सी क्रमांक 10 अमित होरंबेला पाहतोय. अमित होरंबे रेड बॅलेट करेल इथे, मात्र पॉईंटच्या बाबतीत अपयशी ठरलाय, माघारी परततोय. एक चेंडू इथे पाहायला मिळते यावेळी सिंहगड चॅलेंजर संघाकडून. आणखी एक खेळाडू इथे दाखल होईल, जर्सी क्रमांक 7 अक्षय देवळे. यावेळी अक्षय मैदानाच्या आतमध्ये आहे. थोडासा वेळ इथे जरूर घेणार आहे. पॉईंट टेबल 10-11, एका गुणाची बढत सिंहगड चॅलेंजर संघाकडे. सेकंड आपला झालेल्या सत्राला झालेली सुरुवात आणि यानंतर होणारा मुकाबला, यानंतर होणारा सामना आपल्यासाठी दुसरा पुकार असेल.
यावेळी लेफ्ट कॉर्नरला खेळण्याचा आहे इथे प्रयत्न. रनिंग हँड टच आहे. रनिंग हँड टच करण्यासाठी इथे कोशिश केली गेली होती. पायाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न इथे जरूर या रायडर कडून. बघूया कॉर्नर इनला, कॉर्नर इनला कमाल पाहायला मिळाले. बोनस प्लस 1 पॉईंट. पहिला बोनस झाला आणि त्यानंतर एक खेळाडू गारद झाला. बोनस प्लस पॉईंट, 2 पॉईंट इथे मिळतील. पॉईंट टेबल 12-11, एका गुणाची बढत आणि थर्ड रेडसाठी do or die. Point लागला तर आबाद, नाहीतर होणार बरबाद, अशी सिच्युएशन या चढाईमध्ये असते आणि या चढाईसाठी अजिंक्य नेवाळेला आजमावलं जातोय. मैदानाच्या आत पाहायला मिळेल की बाहेर पाहायला मिळेल हे ठरवणार 30 सेकंद. आणि यावेळी कव्हरची साखळी आणि कव्हरच्या साखळीमध्ये केला गेलेला हँड टच. अजिंक्यच्या माध्यमातून धावा ठोकला गेलाय. जर्सी क्रमांक 2 आहे तिथे, ज्याला टच केलं गेलंय तो अक्षय जठार मैदानाच्या बाहेर. पॉईंट इथे मिळेल सिंहगड चॅलेंजर संघाला. यावेळी जर्सी क्रमांक 6 कडून खेळणारा खेळाडू अक्षर सागर काष्टे पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये. रायगडचा टायगर इथे दाखल झालाय, परंतु या टायगरची शिकार या आधी केली गेले, त्यामुळे या टायगरची शिकार कशी करायची तेवढेच तरबेज आहेत सिंहगडचे हे सिंह, the lion of challengers. आणि या दरम्यान डाव्या कोपऱ्यामध्ये खेळण्याचा चाललेला प्रयत्न, मिडल लाईन क्रॉस करतोय, माघारी परततोय, सुरक्षित आपल्या क्रीडांगणामध्ये परतलेला पाहायला मिळाला. कोणताही मोठा प्रयत्न करताना दिसला नाही. यावेळी सागर काष्टे एमजी रेड. यावेळी सिंहगड चॅलेंजर संघाकडून दाखल झालेले खेळाडू.
शुभम नादा.
एक चांगला फुटवर्क. हो, कॉर्नर अटॅक आणि त्यानंतर कव्हरच्या अफलातून चढण्याचा अटॅक इथे पाहायला मिळतोय. सक्सेसफुल टॅकल ठरेल. सौरा ज्या पद्धतीने त्याने होल्ड केला आणि त्याच दरम्यान जी कव्हरची जी साखळी असते ती फ्रंटला येते, त्यामुळे सक्सेसफुल झालेला टॅकल. लाजवाब खेळी पाहायला मिळाली ते रायगडच्या योद्धा संघाकडून. पॉईंट टेबल 13-12, 13-12. रायगड योद्धा 13 गुण, सिंहगड चॅलेंजर 12 गुण. सहाचा डिफेन्स आणि सहाच्या डिफेन्स मध्ये चाललेली खेळी. रॅपिडली यावेळी पायाचा वापर करून साईड किक आजमावण्याचा प्रयत्न या रायडरने केला होता, परंतु तेवढा चांगला बचाव कोपरा रक्षकाकडून इथे पाहायला मिळतोय. दुसऱ्या बाजूने या खेळाडूने प्रभावित केलंय, दमखम यानेही दाखवलंय. जर्सी क्रमांक 4 कर्णधार अंकुश नवेले याच्याही माध्यमातून अंकुशने या मॅच वरती अंकुश ठेवले. परंतु इथे सागर काष्टे पुन्हा एकदा तगडा आव्हान घेऊन यावेळी तिसरी चढाई आहे. Do or die आहे, पॉईंट शिवाय पर्याय नाही, तर रेड आहे do or die. Point साठी केली जाणारी चढाई, सहाची बचाव फळी, रनिंग करण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र चुकला. रायडर पाहायला मिळाला वाशीला आणि डॅश दिलाय काशीला, अशा पद्धतीने हा डॅश पाहायला मिळतोय. कारण ऑलरेडी माघारी परतत होता, लॉबीचा वापर करत होता आणि डॅश देण्याच्या प्रयत्नामध्ये इथे मात्र गाणं ठरलाय. पॉईंट इथे मिळालाय यावेळी रायगड योद्धा संघाला. पॉईंट टेबल 15-12, 15-12. या दरम्यान चढाई करण्यासाठी आलेला हा खेळाडू तीन सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटं बाकी आहेत. 15 गुणांवरती खेळतोय तो रायगड योद्धा आणि 12 गुणांवरती सिंहगड चॅलेंजर संघ. 15-12 पॉईंट टेबल. शेवटची 5 मिनिटं म्हणजे आक्रमणाची असतात. इथे हल्ला चढवला जाईल आणि या हल्ल्याचं उत्तर आणि या हल्ल्याचा रिझल्ट काय येतो. यानंतर होणाऱ्या सामन्यासाठी तिसरा पुकार, third and final call.
Pratapgad Titans versus Rajalion Shivneri.
Yes, दोन्ही संघात थर्ड अँड फायनल कॉल. संघनायक, संघ व्यवस्थापक, संघ मालक आपला संघ प्रवेशद्वारापाशी येऊ द्या. सुरू असलेला सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटं बाकी आहेत, त्यामुळे आपण प्रवेशद्वारापाशी सज्ज राहणं आपल्यासाठी आवश्यक असेल. 4 मिनिटं बाकी, लास्ट 4 मिनिट. पॉईंट नंबर 15-13, 15-13. अजून दोन गुण पिछाडीवरती सिंहगड चॅलेंजर. चारचा डिफेन्स आहे आणि चारच्या डिफेन्स मध्ये इथे चढाई करण्यासाठी दाखल होतोय तुषार पांचाळ. तुषार आहे हुशार, परंतु यावेळी जर्सी क्रमांक 9 आहे हर्ष जड्यार. हर्षने कळेल का पॉईंटचा स्पर्श आणि एक पॉईंट देईल का आपल्या संघाला मिळून, ते इथे पाहणं आवश्यक असताना एमटी इथे पाहायला मिळाली. दुसऱ्या बाजूने जर्सी क्रमांक 7 अक्षय देवळे सतत दुसरी रेड करण्यासाठी इथे दाखल झाला. वैयक्तिक 2-1 2-2 ची फील्ड आहे. सागर आपल्याला सोलो मध्ये पाहायला मिळेल, परंतु तीन चैन अटॅक घेऊन इथे दाखल झाले आणि यावेळी जर्सी क्रमांक 10 लाईन टच करण्याचा दावा ठेवतोय. तिथे अमित ओरंबे आहे, तो यावेळी मैदानाच्या बाहेर जाईल. सिंगल पॉईंट सिंहगड चॅलेंजर संघाला. पॉईंट नंबर 15-14, 15-14. अतिशय रोमांचक होणार हा सामना आहे मित्रांनो, कारण खूप क्लोजली चाललेला सामना. आणि इथे काय घडलंय? इथे काय घडलंय? टच केलं गेलंय का? पंचांच्या माध्यमातून निर्णय येईल, परंतु यावेळी शेवटची 3 मिनिटे बाकी. कोपरा रक्षक मैदानाच्या बाहेर. सिंगल पॉईंट रायगड योद्धा संघाच्या खात्यामध्ये जोडला जाणारा हा सिंगल पॉईंट. अतिशय दमदार चाललेला खेळ ते पाहायला मिळतोय. शेवटची 3 मिनिटे ऑलरेडी पुकारली गेलेत. दुसऱ्या बाजूने सिंहगड चॅलेंजर संघ कसं चॅलेंज उभं करतोय तेही ते पाहणं आवश्यक आहे. कारण हो, यावेळी परफेक्ट कॉर्नर टर्न लाजवाब आहे. नजर हटली, दुर्घटना घडली. रायडरची नजर हटली आणि इथे दुर्घटना घडली. पॉईंट इथे मिळालाय रायगडच्या योद्धा संघाला. दमखम दाखवलाय. शेवटच्या 5 मिनिटामध्ये जे प्लॅनिंग महत्वाचं असतं ते इथे पाहायला मिळालं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कॉर्नर अटॅकच्या माध्यमातून केला गेलेला अटॅक आहे. एक चांगला हँडवर्क त्याच्या माध्यमातून पाहायला मिळते आणि हाताचा जलवा तो इथे दाखवताना दिसतोय. परंतु यावेळी सागरची कमाल आहे, मॅच मध्ये धमाल आहे. 2 पॉईंट यावेळी मिळतील रायगडचा टायगर सागर. आणि सागर सामन्यामध्ये आपण दमखम दाखवायचा, कमबॅक करायचं. That's called Pro Kabaddi League. शेवटची 2 मिनिटं बाकी. शेवटची 2 मिनिटं बाकी असताना जर्सी क्रमांक 4 अंकुश नवेले.
स्लो स्लो कुठे गेला? अरे!
आणि त्याचबरोबर माहिती, मास्टर माइंड खेळाडू आहे आणि त्याला माहिती आहे आपलं मास्टर माइंड कधी काढायचं, मास्टर कार्ड कधी काढायचं आणि मास्टर पॉईंट कधी मिळवायचा. हे मैदानाच्या बाहेरूनही सूत्र चालवली जात असतात, जी यावेळी राजू जागोष्टे यांच्या माध्यमातून चालवले जात आहेत. परंतु दुसऱ्या बाजूने सागर काष्टेची इथे चर्चा होईल, कारण शेवटच्या 5 मिनिटामध्ये अफलातून खेळ पाहायला मिळाला. लाजवाब रनिंग हँड आणि तेवढ्या साईड किक आणि सर्व गुण संपन्न खेळ करताना इथे दिसतोय तो रायगडचा योद्धा संघाचा हा टायगर सागर काष्टे.
पॉईंट टेबल 23-14 आणि कुठेतरी 9 गुणांची घेतली गेलेली चांगली लढत रायगड योद्धा संघाला विजयाच्या दिशेने घेऊन जाणारी ठरते की काय, इथे आपल्याला काहीच मिनिटामध्ये पाहायला मिळतं. परंतु यावेळी काय घडलंय, यावेळी काय घडलंय? डॅश परफेक्ट, परंतु बोथ आउट करार केला जातोय.
श्लोक कुठे गेला श्लोक?
2 पॉईंट सिंहगड चॅलेंजर संघाला, सिंगल पॉईंट रायगडचा योद्धा संघाला. लाईटच्या खांबांना जरा धक्का देऊ नका, व्यत्यय येण्याची शक्यता दाट आहे. जे दर्शक लाईटच्या खांबाला धरून उभे आहेत त्यांच्यासाठी सूचना राहील, कारण आताच लाईटने डोळा मारलाय, डोळा मारलाय तोपर्यंत सावध राहूया, नाही तर ती आपल्या प्रेमात पडेल आणि जाईल. या जर्सी क्रमांक 9 चढाई करता इथे दिसतोय तो शुभम फटकडे. गेटबाल इथून माघारी परतलाय. या जर्सी क्रमांक 4 अंकुश. अंकुशने मॅच वरती अंकुश ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु जे कोऑर्डिनेशन महत्वाचं आहे टॅकलच्या मध्ये ते पाहायला मिळालं नाहीये आणि हा समर्पणाचा एक पॉईंट असतो तो इथे दिला गेलाय.